आता वाजलेच माहिती आहे तुम्हाला किती? 4 वाजले, 4. आणि पाठी पूर्ण कालोख पडलाय. आता मी दादरला आहे आणि आज आणायचं होतं, रविवारी सुट्टी देणार होते पण सुट्टी नाही दिली, तर त्याच्यामुळे आज आणायची होती. पण त्याच्यासाठी रिपोर्टची वाट बघतोय आम्ही. रक्ताची रिपोर्ट काढलेले बेबीचे.
Double parking, double parking, car वाले डबल पार्किंग.
मुंबईचा वातावरण एकदम दूषित झाला आहे, म्हणजे हाय अलर्ट सारखा पूर्ण ढगाळ वातावरण, एकदम हवा बिवा पसरले. जसं आम्ही बघितलेला 3 जूनला गावी कोकणामध्ये चक्रीवादळ, तसा इकडे बघताय पूर्ण हवा वगैरे पसरले, वाहते जोरजोरात. मी रिपोर्ट घ्यायला आलेलो, पण इकडे ह्या वादलामुळे, म्हणजे जो हवा चालू झाली त्याच्यामुळे अर्धा तास अगोदरपासून 3 वाजेपर्यंत ठीक होता आणि अचानक 3:30 पासून हे चालू झालं वादळ आणि तेव्हापासून लाईट गेले आणि लाईट गेल्यामुळे रिपोर्ट पण नाही. तिकडे आहे प्रभादेवीला, सॉरी हा प्रभादेवीला, आणि इकडे माहीममध्ये नाही आहे. मी माहीममध्ये इथे लॅबमध्ये दिले ना रिपोर्ट, तर त्याच्यामध्ये लाईट नसल्यामुळे रिपोर्ट पण नाही भेटणार आणि मला वाटतं आज सुट्टी पण नाही देणार. आता आज सोडणार होते रिपोर्ट बघून. काय यार, जसे काय सीझर झालं तसा त्याप्रमाणे सोडतं, हे करतायत, टाईम लावतायत 7 दिवस. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल तर तुम्ही बघितलास वादळ आलेला, सोमवारचा दिवस होता 13 तारीख, आणि असा काय वादळ आला होता म्हणजे थोडाफार झलक दाखवला वादलानी. आणि त्या वादलामध्ये दादरला मी होतो. दादरला पूर्ण शिवाजी पार्क आहे ना, पूर्ण त्या धूल मिठ्ठीतून पूर्ण झाकला गेला होता. आणि वडालामध्ये एक स्ट्रक्चर होता लोखंडी, तो सुद्धा पडला. आणि एका ठिकाणी भांडुपला कुठेतरी होल्डिंग पडला. जो होल्डिंग ॲडव्हर्टायझिंगसाठी लावतो तो पूर्ण पेट्रोल पंपवरती पडला. तुम्हाला व्हिडिओ बघितलाच असेल इंस्टाग्रामवरती वगैरे किंवा व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला आले असतील. एवढा असा थोडा वादलचा झलक येऊन गेली, त्याच्यामुळे इथं माहीमला लाईटसुद्धा गेली होती, त्याच्यामुळे आपल्या रिपोर्टसुद्धा भेटले नाही बेबीचे. ते संध्याकाळी 6 वाजता भेटले लाईट आल्याच्या नंतर त्यांच्याकडे. आणि नंतर मग सोडलं नाही, सोमवारी सोडलं नाही, 6वा दिवस होता बेबीचा आणि आता 7वा दिवशी सोडलं. पण मी घरी नव्हतो, मी गेलो जॉबला, कारण सोमवारी सुट्टी मारली त्याच्या कारणाने मी जॉबला गेलो होतो. आणि आत्ता आजच 5वीसुद्धा झाली आणि बघूया आता 5वीसाठी मांडलं असेल, बेबी घरी आले.
पण आपल्याला चेहरा बघायला फक्त बारशाच्या दिवशीच भेटेल. तर बारसा आपण रविवारी घेणार की नाही ते बघूया. आता अजून काय डिस्कस झालेला नाही, डिसिजन झालेला नाही. आणि ए वरून नाव ठेवायचं आहे, बघूया काय ठेवतो, काय मनात येतंय पप्पीच्या म्हणजे बायकोच्या काय मनात येते मम्मीच्या, आणि सगळ्यांना जमतंय तोच नाव आवडीने आनंदाने ठेवणार आहोत आपण. आता जातोय, तर मी उतरलोय जॉबवरतून आलोय इकडे प्रभादेवीला उतरलोय आणि आता घरी जातोय. तर बघूया आता पाटा वगैरे मांडला असेल पाचवीला, तुम्हाला माहिती आहे काय काय करतात आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये, मराठी आणि मराठी हिंदूमध्ये आपण काय काय करतो ते सर्व झालंय पाचवीचा. फक्त आता काय बघायला मिळेल बेबीचा. आणि 6 दिवसांनी घरी आली बेबी. बेबी ज्युनियर नाव ठेवणार आहे मी, सोशल मीडियाचा नाव बेबी ज्युनियर ठेवणार आहे, बघूया. तिला नावाने baby junior, hashtag baby junior, बघूया आता. आता जातोय मी घरी, बेबीच्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या सासूरवाडी. आता ती आलेली आहे घरी, किती दिवसांनी, खूप दिवस लागले येण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे खूप प्रॉब्लेम्स आले, ताप वगैरे भरलं होतं बेबीला, त्याच्यामुळे रविवारी सोडणार होते पण नाही सोडलं रविवारी, त्याच्यामुळे थोडा लेट झाला आता आपल्याला घरी आणण्यासाठी. आणि त्याच्यावर 7व्या दिवशी आता पाचवी झाली, पाचवीचा जो कार्यक्रम असतो तो झाला आहे. तर आता बघूया जाऊन घरी.
त्यांना हुशार आहे ना.
पाटा
आल्या.
असती बाय. हा इथं असते. हो हो.
हा, आले आले.
आणि
दादा वरती.
पाचवीचा पाटा.
फडका टाकून ठेवले.
हा.
आता इकडे इकडे.
बेबीच्या घुगऱ्या आहेत आणि काय बोलतात दुसरा, घुगऱ्या.
घुगऱ्या बांगड्या,
मम्मी जेवते
अरे खाली उतरली मी.
घुगऱ्या बांगड्या.
घुगऱ्या बांगड्या. अच्छा, ह्या बांगड्या गोल गोल आहेत त्या. बेबी टप घे. आता ह्या घुगऱ्या खायचा.
माती
खाली बसा काही.
बेबी पण खाते. आई पण आले पाचवीला.
मला सांगतो
हे उठू नको, मी नाही उठवली अजून.
किती वेळ झोपले माहिती तुम्हाला?
झोपू दे,
नाही, 2-3 दिवस रडली नाही.
जाम रडत होती.
जागी राहील. हा ना.
दाल भात,
दाल भात शेंगा,
शेकटाच्या शेंगा,
शेकटाच्या शेंगा.
बाय. ते बाबा खाली होती.
हे बघा बेबीचे पहिले पाऊल रुमालावरती.
गेट दाबायचंच नाही कधी.
आता ह्याला लॅमिनेशन वगैरे करणार. काल 5वी झाली, आज 6वी होणार आहे. आणि आता आम्ही कामावर निघालो. घुगऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत. आम्ही आता कामावर निघालो. बेबी बघता पाठीमागे. आणि व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे, मी बोललेलोच की बेबीचा फेस नाही लवकर दाखवणार, कारण हां. आणि आता डायरेक्ट कामावर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बारशाचा व्हिडिओ बघूया आता. बारसा रविवारी ठरवलेला आहे. ब्राह्मणाकडे वगैरे सर्व काय फिक्स करायला जाणार आहेत, ते मग बघितल्यावर सांगू, म्हणजे सगळ्यांना सांगू. चला तर मग भेटू पुढच्या video. Bye bye, see you, take care.